मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री तसेच रवींद्र रवींद्र चव्हाण साहेब तसेच खासदार श्रीकांत श्रीकांत शिंदे साहेब यांनीही मला खूप सपोर्ट केला आणि जी पुढची पाच वर्ष आहेत ही मी क विकासासाठी नक्की प्रयत्न करेन आणि विकासाची कामंही पुढे नेत राहीन महिलांसाठीही काय माझ्याकडून जे त्यांना बचत गटासाठी हवं आहे पर काही रिक्षावाळे त्यांना रिक्षा म्हणजे मदत पाहिजे हो ते पार नक्की मी त्यांना करेन सर्व प्रश्न इकडे आमदार होणार आहात पाठिंबा देणार का पाण्याचा प्रश्न तर सुटेलच आमदार साहेबांच्या निधीतून आता मानेऱ्याला तीन टाक्यांचं काम चालू आहे शंभर फुटीला चालू आहे परत इकडे नांदिवलीला एक पूर्ण होत आले तर नक्की पाण्याचा प्रश्न सुटेल महिलांचा आणि ज्या काही अजून महिलांना जे सामाजिक किंवा आर्थिक मदत असेल ती नक्की मी पूर्ण करते खूप खूप आभारी आहे त्यांची मी आणि खरंच मी म्हणजे एवढे ते माझ्यासाठी झटलेत ना सर्व कि म्हणजे दादा नसताना माझा मुलगा नसताना त्यांनी एवढं मला साथ दिली आणि मी त्यांचे म्हणजे खूप खूप ऋणीर आहे